सर, एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या चर्चेतला, कोणत्याही मुलीचा बाप असेल तो शेतकऱ्याला आपली मुलगी द्यायला तयार नाही. त्यांचं म्हणणं की शेती असली पाहिजे, पण मुलगा कुठेतरी मुंबई पुण्याला नोकरीला असला पाहिजे, जॉब असला पाहिजे आणि प्लस त्याची शेती पण असली पाहिजे. असं असलं पाहिजे तरच ते मुलगी देतात. फक्त शेती करणाऱ्या मुलांना आज समाजामध्ये मुलगी दिली जात नाही, त्याचं लग्न होत नाही. त्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी आपल्या समाजामध्ये आज आहेत. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघतात आणि याच्यावर काय उपाय असू शकतो?
सर, खूप हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज समाजापुढे अशी कंडिशन आहे की शेतकरी नवरा नकोच किंवा शेतकरी मुलगा नकोच अशी परिस्थिती तयार झालेली आहे. येणारं भविष्य हे असं आहे की शेतकरीच मुलगा पाहिजे. तुम्ही बघताय आज कंपन्यांमध्ये शंभर शंभर माणसांचं काम एक एक मशीन करते. नोकऱ्या कुठे आहेत तुम्हाला? सरकारी नोकरी नाही आहे, शासकीय नोकरी कुठंच नाही आहे, जागा नाही आहेत आणि इंजिनिअरिंग होत आहेत मुलं. इंजिनिअरिंग करून काय करणार आहेत?
सॉफ्टवेअर इंजिनियर वगैरे या सगळ्या गोष्टी तर त्यांचे जॉब्स करण्यासाठी आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
खूप मोठ्या प्रमाणात आता काही म्हणजे पुढे नोकरी हा विषय खूप कमी प्रमाणात राहणार. उलट माझा शेतकरी मुलांना, तरुणांना आव्हान आहे की तुम्ही शेतीकडे वळणं ही काळाची गरज. आणि त्याच्यामध्ये मी मुलींनाही रिक्वेस्ट करेन की तुम्ही चांगला शेतकरी नव नवरा शोधा. अशा पद्धतीने मी तरुणींना आवाहन करून शेतकरी मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, त्याचं एक मार्केट व्यवस्थापन, विक्री व्यवस्थापन सोशल मीडियाच्या माध्यमातून असो,
ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून या गोष्टी सांभाळल्या.
परिवाराने, त्याच्या मिसेसने, त्याच्या आणि सुशिक्षित शेतकरी फॅमिली तयार झाली पाहिजे.
जो तरुण आहे तो शेती सांभाळेल आणि त्याची मार्केटिंग व्यवस्था जर त्या तरुणांनी सांभाळली तर फॅमिलीची आर्थिक उन्नती पण होईल, त्यांचा संसार पण नक्की सुखाचा होईल.
निश्चितच.